नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राहुल. मी Ghatkopar पश्चिम या ठिकाणी उपस्थित असून इथे अ, जनहित केमिस्ट म्हणजेच medical यांचं स्थानिक आमदार परागभाई शहा यांच्या हस्ते उद्घाटन आणि या अपघातामध्ये आपल्याला थोडीशी दुखापत झाली होती आणि ह्या दुखापतीमधून आपण जे आपलं काही कार्य होतं, ह्या कार्यामधून जे लोकांपर्यंत गेलेलं आणि त्याच्या आशीर्वादाने आपण त्याच्यामधून उठून आणि परत कार्य करण्यास सुरुवात केलेली आहे आणि चांगला जन जनसमुदाय आपल्या मागे आहे. त्याच्या आशीर्वादाने आपलं कार्य चांगलं चालू आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज जो जनहित केमिकल आहे medical जे चालू झालेलं आहे नवीन चौतीस त्याचं शॉपचं उद्घाटन आपल्या हस्ते झालेलं आहे, तर काय सांगू शकता गोरगरिबांना?
असे गोरगरिबाला औषधीचे एक्सपेन्स, मंथली एक्सपेंस जो होता है, उसके सामने ये जेनरिक स्टोर, बट अभी भी जेनरिक स्टोर के लिए लोगों में अवेयरनेस है नहीं. लोगों की एक मानसिकता है कि भाई स्टैंडर्ड मेडिसिन ही लेने की, जिसकी कीमत मेरे ख्याल से जेनरिक मेडिसिन से पाँच गुनी होती है और दोनों का इम्पैक्ट सेम है. अभी भी डॉक्टर लोग जेनरिक मेडिसिन प्रिस्क्राइब नहीं कर रहे, वो उनको भी करना चाहिए. लोगों को फ़ायदा होवे, अपने देश की संपत्ति अपने देश में ही रहे. गरीबों को बहुत, क्योंकि हमारे पास तो रेगुलर लोग आते रहते हैं, दवाई के पैसे नहीं, ऑपरेशन के पैसे नहीं है, उसमें ऐसे जो जेनरिक स्टोर जो खोला हुआ है तो वो एक Ghatkopar के लिए आशीर्वाद है और हम लोग भी खुश है और हमारी भी शुभेच्छा है कि ऐसे स्टोर अच्छे चले और ज़्यादा से ज़्यादा लोग जेनरिक की तरफ बढ़े.
जे आपल्या राज्यामध्ये जे सामान्य medical आहे आणि हा एक जेनेरिक medical आहे, याच्यामध्ये जो जो डिफरन्स आहे हा कशा पद्धतीने आणि काय आहे याच्यामध्ये?
ये डिफरेंस का ही नहीं, एक स्टैंडर्ड मेडिसिन है और दूसरा जेनरिक स्टोर, दोनों की दवाई की प्रॉपर्टी सेम है. बट सालों से जब भी हम डॉक्टर के पास मेडिसिन लेते हैं तो डॉक्टर प्रिस्क्राइब में वो नहीं करने के कारण लोगों में एक मानसिकता ऐसी है कि भाई जेनरिक दवाई सस्ती है तो उसकी इफ़ेक्ट कम होती होगी. ऐसा कुछ नहीं है. ये भी दोनों डब्ल्यू एच ओ के थ्रू अप्रूव्ड है और दोनों के गुणवत्ता जो बोले वो दोनों के एक सरीके है. और मैं खुद भी जो जो जेनरिक मेडिसिन मिलती है वो वापरने का हमेशा कोशिश करता हूँ और मैं लोगों को भी आह्वान करेगा कि धीरे धीरे सभी लोगों को जेनरिक मेडिसिन की तरफ जाना चाहिए.
हा जे जेनेरिक medical आहे याच्यामध्ये अल्प दरात, म्हणजे जे सामान्य मेडिकलमध्ये जर शंभर रुपये जर औषध असेल तेच औषध जेनेरिकमध्ये पन्नास रुपयाला भेटतं आणि हा सर्वसामान्याला चांगला फायदा आहे. त्याच्यामधून सर्वसामान्यांना अजून जागरूकता करून कशा पद्धतीने
ते जेनरिक स्टोअरला ती पन्नास रुपयाला नाही, ते वीस रुपयाला मिळतं. किती फरक आहे.
Generic medicine and standard medicine के भाव में ऑलमोस्ट चार से पाँच गुना फ़र्क है। दोनों मेडिसिन सेम है, बट डॉक्टर का प्रिस्क्रिप्शन नहीं होने के कारण लोग बेचारे डरते हैं, लोगों में वो अवेयरनेस नहीं है। वो धीरे धीरे वो अवेयरनेस बढ़ती जा रही है। नो डाउट लास्ट पाँच साल में जेनेरिक मेडिसिन की अवेयरनेस काफ़ी बढ़ी हुई है और आगे जाके जेनेरिक मेडिसिन का ही वर्चस्व रहेगा, ऐसा मैं ज़रूर मानता हूँ।
Ghatkoparमध्ये आपल्या हातून चांगलं काम होतं आहे, जनतेचा आशीर्वाद आहे आणि ह्या आशीर्वादामधून एक जन आरोग्य म्हणजे लोकांचं आरोग्यही चांगलं राहावं याच्यासाठी आपण प्रयत्न होत आहे आणि त्याच पद्धतीने आपण आज या केमिस्टचं उद्घाटन केलेलं आहे.
नाही, ती केमिस्टच्या उद्घाटन ती माझा मित्र बी आहे, प्रेम आहे आणि जेनेरिक स्टोर का उद्घाटन करने का एक रीज़न ये भी होता है कि भाई उससे लोगों की अवेयरनेस ज़्यादा बढ़ती है। कोई भी स्थानिक नेता जब भी जाता है तो लोगों देखते हैं, लोगों का विश्वास बढ़ता है, कॉन्फिडेंस बढ़ता है। और मैं तो आज इसके लिए आया हूँ कि भाई इसके पीछे लोगों में जेनेरिक स्टोर के बारे में जो उनकी मान्यता है वो उसमें थोड़ा ओपिनियन चेंज हुआ है।
धन्यवाद. इथे एक जेनेरिक medical ह्या ठिकाणी एक चौतीसावं medical स्टोअर चालू झालेलं आहे आज आणि ह्या स्टोअरमध्ये अल्प दरात म्हणजे एकदम साधारण दरात गोरगरिबांसाठी औषधं उपलब्ध झालेले आहेत आणि आज हे जे मेडिकलचे ओनर आहेत ते आज आपल्या संगती आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ कशा पद्धतीने हे जे medical आहे आणि जे औषधे गोरगरिबापर्यंत पोहोचणार आहेत. आणि एक बात म्हणजे की होम डिलिव्हरी ठेवलेली आहे आणि एकदम फ्री डिलिव्हरी आहे, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव विनोद विजय शिनकर. आमच्या ह्या संकल्पनेला आता एक दहा वर्ष पूर्ण होत आहेत. आपण जवळजवळ लोकांचे महिन्याला जी जेनेरिक औषधांची किंमत असते आणि ज्या किमतीत आम्ही देतो, जवळजवळ आम्ही लोकांची एक ते सव्वा करोड रुपये महिन्याला वाचवतो. उदाहरणार्थ डायबिटीसची किंवा कोलेस्ट्रॉलची जी औषधं असतील, हार्टची औषधं, ती महिन्याभराची मला वाटतं जी पाच सहा हजार रुपयाची ब्रँडेडची जी किंमत होते लोकांची, ती आम्ही फक्त बाराशे ते तेराशे रुपयामध्ये लोकांना देतो. तर मला वाटतं ही लोकांसाठी खूप मोठी बचत होते की उरलेल्या तीन चार हजार रुपयामधून त्यांचं घर पण चालू शकतं. म्हणून आमची एक संकल्पना आहे, कॅन्सरचे असो, एड्सची औषधं असो, बऱ्याचशा प्रकारची औषधं आम्ही आमच्या या संकल्पनेतून स्वस्त दरात देण्याचा प्रयत्न करतो. मध्ये आपला एक दोन हजार दहा अकरामध्ये सत्यमेव जयते म्हणून एक कार्यक्रम चालू होता आमिर खानजींचा. त्यावेळेस बऱ्यापैकी जेनेरिकची संकल्पना लोकांच्या डोक्यात आली, पण ते कोणी अंमलात आणत नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही एक माझे मित्र आहेत संतोषभाई सावंत, अविनाशजी कदम, विक्रांतभाई, आम्ही या सर्वांनी एक ग्रुप मिळून असं ठरवलं की लोकांचे पैसे वाचले पाहिजे. बघा, स्वार्थ तिथे परमार्थ असतो. म्हणून आम्ही एक विचार केला की लोकांचे आपण कुठे अडीअडचणी असतात, वा वाचलेले पैसे अजून शिक्षणामध्ये कामाला येऊ शकतात. महागाई खूप वाढलेली आहे, म्हणून आम्ही म्हटलं की चला, आपल्याला औषधाचं ज्ञान आहे, त्याच्यातून आपण लोकांचे पैसे कसे वाचवायचे. फक्त औषधांमध्येच नाही तर आपण काही टेस्ट असतील त्याच्यामध्येही डिस्काउंट रेटमध्ये करून देतो. एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, बायपास सर्जरी, गव्हर्नमेंटच्या काय काही स्कीम असतील त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, तेही आपण पाठलाग करून सगळ्या गोष्टी लोकांना कमी दरात करून देतो.
आपलं जे Ghatkopar मध्ये हे चौ चौतीसावं शॉप आहे आणि असे शॉप आपण Ghatkopar मध्ये अजून तीन आहेत. आजचा जो प्रतिसाद आहे हा मुंबईमध्ये कशा पद्धतीने भेटतो आहे आपल्याला?
खूप चांगला प्रतिसाद भेटतो. आता आम्ही Ghatkopar मध्येच नाही तर पूर्ण मुंबईमध्ये पोचलो आहे आणि स्वामींच्या कृपेने आम्ही येणाऱ्या एक दोन वर्षात पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवायचा प्रयत्न मी करतो आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आम्हाला आशीर्वाद लागतील.
आणि लोकांमध्ये हा लोकांचा जो आशीर्वाद आहे, जो तुम्ही संकल्पना जे सर बोललेत की स्वामींच्या कृपेने जो संकल्पना आम्ही चालू केली आणि जे त्यांचं काही टार्गेट आहे ते कशा पद्धतीने आपण याला सामोरं जाणार आहात?
खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर जनहित केमिस्टची स्थापना दोन हजार चौदा साली आमचे आमचं सॉफ्टवेअर जे संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ज्या पद्धतीने हे काम करतो आहे त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून लोकांना जवळ करून आपण लोकांचा फायदा कसा क करता येईल की लोकांना कमी किमतीमध्ये कशा पद्धतीने औषधे देता येतील याचा पुरेपूर उपयोग आम्ही सॉफ्टवेअर हे आमचे आमचे साथीदार आहेत त्यांच्यासोबत आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो आहे.
जे महाराष्ट्रामध्ये आता त्याची प्रगती करणार आहेत, गोरगरिबांपर्यंत जाणार आहेत, तुम्ही कशा पद्धतीने हे हँडल करणार आहे?
सॉफ्टवेअरचा मेन उद्देश असा असतो की जे business आहे किंवा आता जर जेनेरिकमध्ये म्हणावं तर पेशंटचा जो काही डेटा असतो की कुठल्या पेशंटला कुठलं औषध लागतं हे वेळेवर कळणे, त्यांना वेळेवर पोचणे, त्यांना याचं रिमाइंडर देऊन ते औषध त्यांनी येऊन घेणे. कसं जसं मग सर बोलले की बरेच असं होतं की औषधं ही वेळेवर घेतली जात नाहीत. तसं होऊ नये म्हणून आपण सॉफ्टवेअरमध्ये असे काही बांधिलकी केलेली आहे की त्यांना नोटिफिकेशन मिळावेत, पेशंटला कळावं की हे medical जे आहे ते आपली काळजी घेतं आहे, आपल्या औषधांची आपल्याला आठवण करून देते.
ठिकाणी जे जेनेरिक औषध medical याचं उद्घाटन स्थानिक आमदार परागभाई शहा यांच्या हस्ते झालं आणि त्यांचं स्वागत हे आपले अविनाश कदम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे वाहतूक अध्यक्ष आहेत, यांनी केले. यांच्याकडनं जाणून घेऊ कशा पद्धतीने यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे जेनेरिक मेडिकलचा, गोरगरिबापर्यंत औषधं पोहोचवण्याचा, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे आभार व्यक्त करतो. आज ghatkoper जनहित केमिस्टच्या चौतीसाव्या आपल्या मेडिकलचा या ठिकाणी परागभाई शहा स्थानिक आमदार यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं आणि प्रचंड उत्साहामध्ये स्थानिक इकडची लोकंसुद्धा होती. तर जनहित केमिस्टचा एकच हेतू आहे, आमचे संस्थापक विनोदजी शिनकर, संतोषदादा सावंत तसेच आमचे सर्व मित्रपरिवार. तुम्ही बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये, मी तुम्हाला मुंबईचंच उदाहरण देतो, तुम्ही सायन हॉस्पिटलला जा आणि एक दिवस कव्हरेज करा, फक्त तिकडचा जो येणारा रुग्ण आहे, ज्याने लाईन लावलेली असते केस पेपरसाठी, तर त्याला फक्त बोलायचं की तुझा पेशंट सिरियस आहे आणि तुला केस पेपरसाठी किती वेळ लागतो, तुझा डॉक्टर उपचार करतो का. मध्यंतरी एक रुग्ण त्या सायन हॉस्पिटलमध्ये असा बाजूला होता, त्याचा जीव जायला आला होता आणि डॉक्टरांची भांडणं चालू होती, मी उपचार करू का तू उपचार करू, आणि ही बातमीसुद्धा आली. आता तुम्ही हे बघा, पुण्याला पण बघा, एका भाजप आमदाराच्या पी एची बायको त्या ठिकाणी मृत्युमुखी झाली. ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये मला एक गोष्ट सांगा, हे Ghatkoparमध्ये राजावाडी हॉस्पिटल आहे, तिथे एकदा उंदराने डोळा कुरतडला होता आणि अशा परिस्थितीमध्ये पेशंट ज्या वेळेला सिरियस असतो तो तो हॉस्पिटलला जातो. मग तो हॉस्पिटलला जाताना ना तो डोक्यात एक ठेवतो, मला गोळ्या औषधं कुठून स्वस्त दरात. मी माझेही वडील ज्या वेळेला हॉस्पिटलला होते त्यावेळेला मला पण तोच प्रश्न पडायचा की अरे मी ही औषधं कुठून मॅनेज करू, मी हे कुठून, हा खर्च माझा कसा वाचेल आणि मी कसं मॅनेजमेंट करू. सर्वसामान्य लोकं ज्या वेळेला हॉस्पिटलला जातात तर सगळ्यात जास्त आत्ताच्या परिस्थितीमध्ये बोलतात ना, आजारापेक्षा इलाज भयंकर झालेला आहे. त्याच्यामुळे हे कुठेतरी थांबवण्यासाठी जनहित केमिस्टच्या माध्यमातून कुठे ना कुठे तुम्ही म्हणलात की महाराष्ट्रामध्ये कसं पोहोचवणार, तर आमचं असाच एक एक टप्पा जो चौतीस दुकानं झाली आहेत की लोकं आम्हाला तिथून ज्या वेळेला फीडबॅक देतात की साहेब आमच्या गावी असं हे झालं पाहिजे, मग आम्ही तिकडे जाऊन ती म्हणजे सध्या आमचं सगळं चालू आहे, पाहणी वगैरे सगळी चालू आहे, ही सगळी झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या टीमसहित तिथे जाऊ आणि खेडेगावामध्ये पण ही जनजागृती करण्याचं काम करू. तुम्हाला सांगतो, जर समजा मी एक साधी गोळी असेल, मी ती शाहरुख खानच्या हातामध्ये दिली, सलमान खानच्या हातामध्ये दिली आणि एक तुमच्या पत्रकाराच्या हातामध्ये दिली, मला सांगा कोणत्या गोळीचा भाव जास्त वाढेल?
आता जे सामान्य जे नागरिक आहे, सामान्य जी जनता आहे, त्यांचा शक्यतो भाव कमीच असणार. पण जे मोठे मोठे लोक आहेत, जे काही तुम्ही नावं घेतलेत, त्यांची साहजिकच औषधाचा भाव जास्त असणार.
जेनेरिक आणि ब्रँडेडचा फरक हाच आहे की ती गोळी जर समजा एखाद्या ॲक्टरच्या हातामध्ये गेली आणि त्यांनी ती दाखवली तर त्याचा भाव, त्या गोळीचा भाव, त्या प्रोडक्टचा भाव, त्या दुकानाचा भाव, त्या सेलरचा, डीलरचा, सगळे मिळून ती वीस रुपयाची गोळी डायरेक्ट दोनशे रुपयाला जाते. जेनरिकमध्ये तसं नाही आहे. जेनरिकमध्ये जो भाव आहे, जी वीस रुपयाची आहे, त्याच्यावर सुद्धा डिस्काउंट जर करता आलं तर डिस्काउंटही करून मिळतो. तर माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व रुग्णांना, सर्वसामान्य जनतेला आणि सर्वसामान्यच नाही तर इमारतीमध्ये राहणाऱ्या म्हणजे जे रुग्ण असतील किंवा लोकं असतील त्या सगळ्यांना जेनेरिक औषधांचा भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देखील जेनेरिक औषधांसाठी म्हणजे म, जे त्यांनी सगळीकडे हे केलेलं आहे, तुम्ही बघा, त्यांचीही इच्छा तीच आहे की जेनेरिक औषधं ही घराघरापर्यंत गेली पाहिजे. आरोग्य क्षेत्रावरती काम होणं फार गरजेचं आहे आणि आम्ही ते जनहित केमिस्टच्या माध्यमातून करतोय. लवकरच आम्ही एक जनहित कक्ष खोलू की ज्या माध्यमातून अनेक रुग्णांना आम्ही या ठिकाणी मदत करण्याचं काम करू.
ते अविनाशजी कदम यांनी परागभाई शहा यांचं स्वागत करून जे जेनेरिक medical आहे या स्टोअरचं उद्घाटन झालं. तर मी राहुल खंडीजोड सह रामकुमार बिंद, सत्य पोलीस टाइम, ghatkoper, मुंबई.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.